हॅलो नमस्कार, मी धनश्री House Queen मध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. मी निघाली आहे गावी. एक महिन्यापूर्वीच सगळ्या गोष्टी प्लॅन करून ठेवल्या होत्या, त्यामुळे बाय प्लेननं जाणं सोपं पडणार होतं मला. सो मी निघाले होते. सकाळची जी प्लेन होती ती संध्याकाळी स्केड्यूल झाली होती, शनिवारची डिले झाली होती, ते दोन तीन दिवस आधीच कळालं होतं, त्याच्यामुळे मग त्या पद्धतीने मी सगळ्या गोष्टी करून निघाले. इथं आरव मस्ती करत होता माझ्यासोबत. निघाले आणि एक तर कसं झालं होतं, तिथं खूप लवकर पोहोचले होते आणि भूक लागली होती. मग मी तिथेच थोडंसं चिप्स वगैरे घेतले आणि खात जाऊया म्हटलं, कारण घरी पोहोचायला उशीर होणार होता. ॲक्च्युली मी गडहिंग्लजला उतरणार होते आत्याकडे, तिथे काही गोष्टी होत्या म्हणून करायचं काम. जाताना हे दृश्य फार भारी वाटतं जेव्हा कोल्हापूरकडे जाते ना आणि जेव्हा लँडिंग होणार असते विमान, तर हे मस्त वाटतं. कोल्हापूरमध्ये गेल्यानंतर तिथून मग मी गडहिंग्लजला निघाले आणि दुसऱ्या दिवशीचा हा आता व्हिडिओ आहे, पुढे बघताय तो.
आले गडहिंग्लजमध्ये काल आणि माझा फोन स्विच ऑफ झाला. येऊन मग साडेआठ वाजले. मग आत्याने बिर्याणी कोणी केली होती?
आत्याने.
आत्याने. आणि चिकन कोणी केलं होतं?
आत्यानेच. आम्ही मदत केलेली.
हा, जेवण छान केलं होतं दोघींनी मिळून. मग ते जेवण झालं आणि त्याच्यानंतर थोड्याशा गप्पा झाल्या. मग मोबाईल स्विच ऑफ झालेला आणि तो चार्जिंगला जे लावलेला आणि ते बटनच ऑन केले नव्हते.
बटनच चालले. आणि नंतरला मेसेजेस वाचून मग सगळ्यांना रिप्लाय दिला, मी इथे पोचलो, मी इथे पोचलो,
हां, मी ते पोचलो. समोरच माणूस आहे, त्यांना सांगायला लागलं मी पोचलो म्हणून.
मी पोचलो.
थोडा वेळ बसून मग आता सकाळी जाऊन जरा जे काम होतं ते जाऊन करून आलो. आता आता चालले मी कोवाडला. विनू नेसरीत वाट बघायला लागले. आत्या गेले लग्नाला, मामा पण बाहेर गेलेत.
हो. मी पण बाहेरून आले, मी पण बाहेरून आले.
आता हां बाहेरून आले. सगळेजण कार्यक्रमात बिझी आहेत.
होय.
आता उद्या बघूया, उद्याचा प्लॅन ठरला तर परत सगळे एकत्र भेटू. आता सं कोवाडला जाऊन ठरवायचा तो प्लॅन, काय करायचं बघूया.
एकत्र भेटू. होय.
तर मग हां, नाही आता होणारच तो प्लॅन आपला
काय काय प्लॅन करा आणि सांगा मला. हम्म, तरी आधी सांगा आम्हाला.
आधी. हां, नाही आता गेल्या गेल्या ठरवून सांगूयाच की. मग आता निघते मी आणि आता विनू पिकअप करेल पण नेसरीतून जाऊया आता. चला चल साक्षी. बाय the way, तू सुंदर दिसतेस साडीमध्ये. मी मगाशीच कॉम्प्लिमेंट द्यायची विसरली.
खरं मी माझं बारीक दिसते. लग्नाची साडी आहे आमची, अक्षदांची.
लग्नाच्या साडीत सगळेच चांगले दिसतात.
तिथून मग परागने मला दुपारी स्टँडजवळ सोडलं. मग मी गडहिंग्लज नेसरी गडहिंग्लज बस पकडली, कारण नेसरीमधून विनू न्यायला येणार होता आणि जाताना भारी वाटत होतं, कारण हे असं दृश्य बसचं हे वगैरे कॉलेजला असताना खूप अनुभवलं होतं. म्हणजे तीन वर्ष नुसता बसचा प्रवास होता माझा. त्यानंतर नेसरीमध्ये विनूने पिकअप केलं आणि त्यानंतर मग आम्ही निघालो गावी. गावचं वातावरण एवढं थंड नव्हतं जेवढं वाटत होतं मला, कारण मुंबईमध्येच थंडी जास्त वाटत होती. हे नवीन बघायला मिळालं कोवाडमध्ये आल्यानंतर, साहित्य पंढरी आपलं कोवाड म्हणून नवीन.
कुठे गेली हिरोईन?
माझी लेकरं आली काय ग माझी पिल्ल.
अगं बाई ग बाई बाई, माझी सोनी इकडे आत घेणार आहेस गाडी. राजनंदिनी, ए राजनंदिनी, तोंडात तरी घाल, जातो तरी आ आ राजनंदिनी आ, पहिलं तिला भरवत होता मला.
घालते अकरा आ म्हण.
आ आ आ ते ते दे मला, ते दे की जरासं.
नाही नाही.
आज जरा भरून पावलो बाई मी,
<laughs> सगळेच भरून बोलतात यावेळेस.
भरून पावलो आज जरा. र विराट आल्यानंतर जिथे जाईल तिथे हात धुवून पण घेतल्यावर शांत बसलं बघ. बोलू शिकले की ते बी अजून बोलतोय शब्द ते.
काय काय मुलं बोलतात का लवकर?
हम्म, बोलू शिकले. बॉल पाणी पाहिजे.
झालं झालं. आणतो थांब जरा.
हे बाई ते ग्लास आहे बघ.
होय.
वर्षानंतर ती मांडीवर बसली माझ्या, वर्षानंतर.
मान लई दुखवले मम्मी. जिथे खाऊ तिथे आम्ही. ते बोरनात गेल्यावर तुला सांगतो.
आता दरवेळी तुला अशी चार डबे घेऊन येतो मी.
बोरनात.
लाव जरा बुलेटला अजून घे.
चालू करू.
होय चालू कर गाडी, धु गाडी धुवायची आता, चालू कर चालू कर. तू तोंडावर येऊ पाणी सगळं.
हम्म.
अगं बाई हे बघ पाणी आलं, हे बघ हे बघ राजनंदिनी,
भिजली आता ती गप्पा फुगू नको ना, आधीच भिजते. आता बसते पण त्यात बसते पाण्यात का आपण ती.
हे पाणी आलं.
राजन ड्रेस तिकडे जाऊ दे, बदल.
बंद कर बंद कर नरेंद्र, बंद कर नरेंद्र.
चहा घे.
गेलं गेलं पाणी.
बस बस चला.
हा चला उचला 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 तिला. हा लावूया परत पाणी. ए पाणीवाला पाणी सोड. हा चला आता आल्यावर पाणी. हा पाणी आल्यावर आता दरवाजाच बंद. पाणी आल्यावर आता, आता पाणी येऊ देत, पाणी आल्यावर पाणी येऊ दे. आल्या आल्याबरोबर मी पालक पनीर आणि मसाले भात खाल्ला, चहा घेतला आणि ह्यांचा प्लॅन ठरला चला बाहेर जाऊन यायचं.
आलं पाणी.
मग मी विनोदीन अख्ख्यांना जाणार आहेत. मला पण जायचं होतं पण मला वाटलं नव्हतं की मी लवकर पोहोचेन कोवाडला, म्हणून ते मी घेतलंच नाही. बाकी सगळे चाललेत रुपा आत्या वगैरे. मग राजश्री म्हणाले बेळगाव फिरूयात जाऊयात, म्हणून आम्ही आता निघालेलो आहोत. मला प्रोग्राम चेंज झाला आणि अख्ख्यानाला चालू आहे सगळे. आता अख्ख्यान काय तिकीट नाही, तिकीट मिळणं आहे, होतं अवेलेबल, मी बघितलेलं. सगळे चालू आहे आता इकडे. तिकीट बुक झालं अभि आणि कोमल पण.
हो, मी फायनली आलोय
हा आणि एकदम बरोबर लास्ट टाइमला तिकीट बुक झालं.
लास्ट मोमेंट वर.
चला आता सगळेच आपण आख्यान ऐकणार.
फाय बी आहे माझं, तुमचं काय?
माझं
एकवीस जुलै दोन हजार चोवीसला the folk आख्यानाचा प्रवास सुरू झाला आणि साधारणतः ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून आमच्या इन्स्टा पेजवर असतील आम्हाला वेगवेगळ्या, कारण बेळगावात यायचंय हे जितकं मनापासून इथल्या प्रेक्षक वर्गाला वाटत होतं तेवढ्याच मनापासून तळमळतेने आम्हालाही वाटत होतं. आणि
आणि अभिषेक आमचा डान्स करत होता, मी आणि कोमल.
एक नंबर, पैसा वसूल शो होता.
मस्त लास्ट टाइमला की नाही एकदम बुक केलेल्याचं फळ.
हो, लास्ट मोमेंटवर बुक केलं.
कसं होतं
खरं भारी होतं विनू.
कोल्हापूर आलेल्याचं फळ. एक नंबर. आमच्या राजनंदिनीनं मेन म्हणजे एन्जॉय केला, होय की नाही बाय?
तू रिग्रेट नहीं करना, तू आएगी तो मजा आएगी.
एकदम एकदम
खूप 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 एन्जॉय केलं राजनंदिनीनं. आधी एवढी नाचली, एवढी नाचली की पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने पुन्हा मी बसल्यावरती परत उठ उठ म्हणली.
भरपूर. हा ना उठून आलं.
का नाही तुम्ही ऐन टायमात तुम्ही बुकिंग केली असेल, मिळाली पण.
लास्ट लास्ट दोन मिनिट मध्ये बुकिंग करून आलोय आम्ही. बेळगाव असंच फिरणार होतो. लास्ट दोन मिनिट मध्ये माझं, राजश्रीचं आणि नरेंद्रचं तिकीट बुक करून आलो. एक मिनिट सुद्धा कंटाळा आला नाही, इतकं भारी होतं, बेस्ट होतं, खूप छान.
ते बघ माऊ काय रेकॉर्ड करायला.
हाय की नाही? आमची राजनंदिनी पण डान्स केली, हाय की नाही बाळ?
भरपूर डान्स केली राजनंदिनीनं.
भरपूर म्हणजे भरपूर. चला आता वेळ किती वाजले? दहा वाजले.
अतिशय सुंदर असा अनुभव घेऊन मग आम्ही जेवायला निघालो. वेळ झाला होता. कॉस्मो कडाई हे बेळगावमधील एक रेस्टॉरंट आहे, तिथे गेलो सगळेच जेवायला. आणि हा एंडिंग पार्ट माझा सगळ्यात आवडता. सध्या गुलाबजामुन आणि बाकी गोष्टींपेक्षा हेच डेझर्ट जे आहे ते मला फार आवडत आहे. आणि त्याच्यानंतर मग घरी आलो, वेळ झाला होता. त्यानंतर सकाळी उठून जरासं कामाला लागले होते आणि इथे राजनंदिनीची लुडबुड चालू होती. पहिला आधी कोणाकडे जायचीच नाही आणि आता अशी करते नुसती दिवसभर इकडून तिकडे तिकडून इकडे सुरू असते तिचं. पण मजा वाटते लहानपण म्हणजे आरवनंतर परत एकदा काहीतरी दंगेखोर सुरू आहे घरामध्ये. अशा प्रकारे घर जरा क्लीन केलं व्यवस्थित.
आज साडेबारा वाजलेत सकाळचे. रात्री आम्ही लेटला आलो आणि सकाळी पण लेट न उठले. उठलून जरासं मग थोडंसं मग आम्हाला मदत केली मम्मीला. आणि आज छान बेत आहे झुणका भाकरी आणि ठेच्याचा विथ दही. आणि आज आहे प्रजासत्ताक दिन, तर सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. त्यानिमित्तानं जिलेबीसुद्धा आणलेल्या आहेत आप घरी आणि आता आम्ही मस्त त्याचा आस्वाद घेणार आहोत. दोन भाकरी मला एक आहे, मग तेच म्हटलं मला दोन भाकरी कसं काय. झुणका, ठेचा, दही आणि छान तांदळाच्या भाकरी. हे बघा, ही एवढी मोठी भाकरी आहे, माझा हात एवढा होते, एवढी मोठी. कसं काय आलंय म्हणायचं, मंकी आले, मग माकड आले आपल्याकडे. काय ते बी चिकू खाल्लं त्याने.
अय्यो मम्मी, मम्मी बघ कसं करायला लागले. मम्मी पाठीमागचा दरवाजा बंद आहे.
विनू सांग वरती गेले.
आता माझ्या मामाच्या घरी दरवेळेला येते, अशी जाते बाहेरच्या बाहेरून. आणि मामाचं घर आहे शेतात. इथून मी चालले. आज आईस्क्रीम घेतलं तुम्ही. शेतकरी मामा आहे माझा, शेतकरी. चलो, कोणी आहे का घरात? पोळ्या पोळ्या पुरणपोळ्या, चुलीवरच्या पोळ्या.
चूल साजरी नाही ग ती. <laughs> पिठांची लवलं तोपर्यंत राहीना म्हणून.
गडिंग्लजमध्ये चुलीवरचं फरसाण आहे.
हा. फरसाण.
हा, तर खास मामीच्या हातची चुलीवरची पोळी, भाजी, सार, दूध. पोळीबरोबर भाजी पण, पोळीबरोबर दूध पण.
त्यांनी येणार आहेत पण नागादाराला जाणार आहेत.
मी जेवलेली आहे तुम्हा सगळ्यांना सोडून, सॉरी, मला भूक लागलेली. आणि आईस्क्रीम माझ्यातर्फे सगळ्यांना, पण माझा वेगळा आहे, तुमच्या सगळ्यांचा वेगळा आहे. कसं का असं का ते मी भेद केलेला आहे. उद्धवा,
श्राद्धाच्या दिवशी सकाळीच दोघी आत्या विथ फॅमिली आल्या होत्या आणि आल्यानंतर असा दंगा सुरू होता आणि प्रत्येकाचं एवढं बडबड सुरू होती ना की मला शेवटी व्हॉइस ओव्हर करावं लागलं. आणि याच्यामध्ये माझं ह्या मुलांकडे बोलणं लक्ष होतं आणि कॅमेरा कुठे पकडला ते पण समजत होतं. अर्ध्यांचे चेहरेच दिसत नाही आहेत, पण बडबड बडबड खूप चालू होती. आणि याच्यामध्ये आम्ही नयन आणि अक्षयला मिस करत होतो, कारण अक्षय का ऑफिसनिमित्त आता तो बाहेर आहे आणि नयन जॉबनिमित्त येऊ शकली नाही, पण बाकी सगळे लोक भेटलो होतो. बघूया आता नेक्स्ट टाईमला. पण आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हाचे दिवस आठवले की आम्ही असा दंगा करायचो, आता आमची मुलं दंगा करतात आणि राजनंदिनी सगळ्यांसोबत आता मिसळते, हे बघून भारी वाटत होतं. त्यानंतर कपडे परत चेंज केले, कारण आत्यासोबत निघायचं होतं मला पण. मग सगळ्यांना हळदी कुंकू लावायला घेतलं. इथे जर असं मजा मस्ती सुरू होती, ज्याच्यामध्ये आत्याचा मुलगा म्हणत होता, कारण आपण आहेर जेव्हा करतो तेव्हा राहू देत नको नको असं बोलतो ना, तर ते फेक हसा फेक हसा <laughs> असं सुरू होतं. त्यामुळे सगळेच हसायला लागले होते जास्त पूर्ण. आणि त्यानंतर मग आहेर केला. छान गेला दिवस, कुठल्या कुठे गेला समजलंच नाही. स्पेशली मी, साक्षी आणि आमची नवीन वधू जी आहे कोमल, तर आम्ही तिघी दुपारी इतकं हसत बसलेलो ना, म्हणजे पागल झालो होतो. राजश्री आम्हाला ओरडत होती, तुम्ही तिघी झोपत का नाही असं तसं म्हणून, कारण खूपच बडबडत होतो. कारण क्वचितच असं भेटणं होतं, कारण आणि असं भेटलं ना मग अगोदरच्या आठवणी येतात. आणि मग आता लग्न झाल्यानंतर तर मुलांच्या आठवणी जास्त असतात की मुलं असं करतं, हे असं करतं, ते तसं करतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी हे सगळं करून मग आम्ही निघालो, कारण गडिंग्लजमधून मी निघणार होते परत, त्यामुळे संध्याकाळ झाली निघालो. रुपात्यासुद्धा मग बेळगावला गेली.
आणि मग मी मोठ्या आत्यासोबत गडहिंग्लजला निघाले, कारण दुसऱ्या दिवशी परत फ्लाईटने मी मुंबईला निघणार होते. आणि कोवाडमधून बस आहे सकाळी लवकर, पण ती वेळेत पोहोचणार नव्हती एअरपोर्टवरती. आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा मला मामाने सकाळी सोडलं आणि मी जेव्हा एअरक्राफ्टमध्ये बसली आणि तेव्हा हे दिसलं मला रूप, म्हणजे जी सीट आणि सीटच्या साईडचा भाग थोडासा ब्रेक झालेला आणि तिथं स्पंज लावून चिकटपट्ट्या लावल्या होत्या. मला टेन्शनच आलं, कारण सकाळी सकाळीच एक बॅड न्यूज ऐकायला आली होती, ज्याच्याविषयी मी पुढे बोलेनच. भूक लागली होती म्हणून ह्या दोन गोष्टी मी घेतल्या.
घरी येऊन पोहोचले आणि पोहोचल्यानंतर म्हणजे तिथं जिथं एअरपोर्टवरतीच होते ना, तेव्हाच न्यूज अशा काय आल्या की आपले राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं प्लेन क्रॅशमध्ये निधन झालं, ॲक्सिडेंटमध्ये. आणि ते म्हणजे मला तर एकदम असं सडनली ते असं एकदम विचित्र झालं की असं कसं एवढं, म्हणजे त्यांचं सिक्युरिटी असते, एवढं प्रोटोकॉल असतं, त्यांनी कसं काय म्हणजे साधंसुद्धा विमानातून ते जाणारच नाही. अशा काही गोष्टी मग काय झालं असेल काय माहीत, पण ते वाईट वाटलं ऐकून की एवढा मोठा नेता आणि असं हे व्हावं. आणि तेव्हा मी तिथंच होते एअरपोर्टवरती आणि मम्मीला आमच्या काही माहीत नव्हतं बातम्यामधनं. आणि मी ते एअरपोर्टचं सगळं चेक इन वगैरे झालं की आतमध्ये जाऊन बसलेले मी. आणि त्याच्यानंतर मग आपण एअरक्राफ्टकडे जेव्हा जातो आहे तेव्हा ते पूर्ण परत एकदा चेक इन होतं आणि तेव्हा मम्मीचा फोन आला आणि तो वाजतो इथं आणि परत एकदा आतमध्ये जाताना म्हणजे विमानाकडे जाताना परत एकदा चेकिंग होतं. तर तेव्हा आत ते मोबाईल साईडला ठेवला मी टेबलवरती आणि मी आतमध्ये गेले, तिचाच वाजत होता. म्हटलं मम्मी आत्ता का कॉल करायला लागले? आणि आतमध्ये गेले, परत चेक केला आणि मग म्हटलं काय झालं गं? तर मला म्हणते नको नको तू परा परत घराकडे ये बाई आणि बसनं जाईस म्हणे. म्हटलं काय झालं तुला? तर मी गेलेलो शाळेकडे राजनंदिनीच घेऊन आणि आलो आणि आत्ता बघितलं बाई ते काय प्लेनचं हे झालं. तिला टेन्शन एवढं. मी म्हटलं एका प्लेनचं झालं तर सगळ्याच होतं काय गं, आणि काय कुणाचं व्हायचं असेल ते कधी कसं बी होतंय मम्मी, काय टेन्शन घेऊ नकोस म्हटलं. ते म्हटलं पोचल्या पोचल्या फोन कर बघ आधी, म्हणे तिला टेन्शन, ती परत ये म्हणायला लागली मला, बसनं जायचं म्हणे रात्री, तू परत ये. आले, मला पण प्लेनमधनं येताना <laughs> पहिल्यांदा भीती वाटायला लागली, पण ठीक आहे, आले व्यवस्थित येऊन पोचले. तिथून यायला परत घरी यायला उशीर झाला, आले जेवले आणि सगळं आवरून मग आता बसले काम बघत आता. आणि चार दिवस असे गेले. मेन म्हणजे पप्पांचं हे होतं, श्राद्ध होतं, अजून दोन तीन कामं होती, त्यामुळे आधीच म्हणजे हेच हाच टायमिंग ठरवलेला, कामं पण होतात आणि सगळ्याच गोष्टी एकत्र होतात म्हणून. मग आत्या वगैरे सगळ्या आलेल्या, मग आता त्यांच्याबरोबरच मी गडहिंग्लजला आले काल आणि येऊन मग गडहिंग्लजमध्येच थांबले. आणि सकाळी मी मामा मला मग बसवर बस स्टॉपवरती सोडून गेले लवकर, म्हणजे मी कोल्हापूरला लवकर पोहोचू शकेन अशा पद्धतीनं मग प्लॅन केलं होतं सगळं. आणि मग कोल्हापूरला एअरपोर्टवरती येऊन निघाले, मग आले लवकर. आता इथलं सगळं आवरले
चार दिवस कसे गेले कळालेच नाहीत. आणि जो एक हळदी कुंकूचा व्हिडिओ टाकला होता, दोन दिवसात वन मिलियन क्रॉस झाले व्ह्यूज त्यावरती. मी अजबच केलं, <laughs> बापरे म्हटलं. पण सगळ्या खूप हौशी आहेत आणि सगळ्याच कामाला असल्यामुळे कसं माहिती आहे, जॉबला आहेत काही, काही गृहिणी आहेत, म्हणजे क क्वचितच काही गृहिणी आहेत, तर बाकी सगळ्या अशा कंपन्यांमध्ये जॉबला आहेत आणि त्यांना पण वेळ मिळत नाही. त्यामुळे कुठला तरी कार्यक्रम असतो तेव्हा अशी मजा मस्ती होते, पण फुल टू धमाल करतात सगळ्या. तर ते पण झालं आणि thank you so much त्या व्हिडिओला एवढं प्रेम दिल्याबद्दल. आणि येस, हा व्हिडिओ चार दिवसाचा एकदम मिळून केला मी. तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.